माझ्या वयाकडे तुम्ही नको जा, फक्त आवाजाकडे जा. तर सगळ्यांना मी हेच
माईक, माईक. एक अरे अ, एक सांगतोय, आमचे अ, सन्माननीय अशोकजी शेंडे सर यांचे ते चिरंजीव आहेत आणि अ, एक चांगलं बघा की म्हणतोय की बापच चळवळीत नाही तर त्याचा पोरगा पण आला पाहिजे आणि त्याचा नातू पण आला पाहिजे, तेव्हा ते चळवळ टिकेल. नाहीतर आपल्या जशा दोन पिढ्या संपल्या तशी तिसरी पिढी संपत जाईल, ते होऊ नये म्हणून हे फार महत्त्वाचं उदाहरण आहे.
तर मी हेच म्हणणार की माझ्या वयाकडे नको जा. वय कमी असते जास्त असते याच्याकडे काही लक्ष नाही द्यायचं. तुम्हाला अगर इथं यायचं आहे तर समोर एक पाय उचलावा लागेल आणि तुमची समोरची पिढी पण अगर समोर जायची असेल तर अशा चिरंजीव व्यक्तीला समोर आणावा लागेल. आणि मागे बसून बघण्या मागे बसून बघण्याच्या पेक्षा जेव्हा आपण समोर जाऊ आणि काही करू आणि जे मनात आहे ते अगर आम्ही आपण सगळं आपल्या समाजासाठी करू आणि हा जो लाल रंग आहे त्याला हा लाल रंग आणखी भडकावं असे काही काम करू तर नक्की एक दिवस येईल का इथं म्हणजे यांची फोटो आहे, समोर जाऊन आपली फोटो तिथे येईल. आणि समोर जाऊन असे पण दिवस येणार की एक एक व्यक्ती इथं येऊन बसणार, एक एक व्यक्ती समाजासाठी येणार आणि एक एक व्यक्ती समाजासाठी ओळखले जाणार. तर तुम्हाला हवं असेल की तुमची पण पिढी समोर जायची तर मी जसं पाऊल उचललं आहे तुम्हाला पण मागे येऊन आपला एक पाऊल उचलायचं आहे आणि समोर यायचे आहे आणि दुनियामध्ये आग लावून द्यायची आहे. लाल रंग काय असतो आणि ढिवळांचा रंग काय असतो हा सगळ्यांना दाखवून द्यायचा आहे.
धन्यवाद तोसिफ. असाच जोश पाहिजे आपल्याला. खरंच तोसिफमध्ये खूपच जोश होता. आता हा जोश सगळ्यांमध्ये निर्माण झाला पाहिजे, खरंच झाला पाहिजे. या समाजातील प्रत्येक युवाबद्दल हा असा जोशच निर्माण झाला पाहिजे. जोपर्यंत आपल्यामध्ये जोश निर्माण होणार, हॅलो, जोपर्यंत आपल्यामध्ये जोश निर्माण नाही होणार तोपर्यंत आपला आरक्षणाचा लढा हा पूर्णपणे पूर्वत होणार नाही. त्यासाठी आपल्याला सगळ्यांना आपल्याला जोशात राहावं लागेल. खरंच धन्यवाद तोसिफ. यानंतर आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या सरिताताई मेश्राम, अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया च्या सदस्य यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
प्रतिमेच्या स्वरूपात असलेले महर्षी वाल्मिकी, तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे आराध्य दैवत शाहू महाराज, ज्यांच्यामुळे या मंचावर मी माईक घेऊन बोलू शकते अशा सावित्रीबाई फुले, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष केवट सर, नागपुरे सर, मेश्राम सर आणि सर्व इथे उपस्थित असलेले आपले समाज बांधव. तर आज या ठिकाणी एखादा मोठा कार्यक्रम किंवा मेळावा नाही आहे, तर आपल्याला तात्काळ तात्काळ का बरं आपण हे मीटिंग घेत आहोत याबद्दलचं या ठिकाणी आपल्याला एक मेसेज मिळाला काल आणि आपण तुरंत सर्व भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील आपले समाज बांधव या ठिकाणी साकोली या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. तर यामागचा उद्देश काय असेल हे आपल्याला आत्ता जाणून घेण्याची गरज आहे. आत्ताच एक तरुण युवक आपल्या समोर आला, तो त्याच्या रक्तामध्ये त्याच्या रक्तामध्ये आज सळसळत आहे की आपल्या ढिवर समाजावर काय अन्याय होत आहे. आत्तापर्यंत आपण कोणाचे तरी गुलाम होतो, पण आत्ता पुढे आपल्याला गुलाम बनून राहायचं नाही आहे. आत्ता आपल्याला एक पाऊल पुढे जायचं आहे. मी एक महिला आहे आणि आपल्यातीलच ढिवर समाजातील आपली अशी परिस्थिती बनलेली आहे की आमच्या घरातील सुनेनं फक्त दबावात आणि शेवपदर घालून बसावं, पण आत्ता आपल्याला ही परिस्थिती बदलायची आहे. जेव्हा आपण आरक्षणाचा मुद्दा म्हणतो, आरक्षण म्हणतो, पन्नास टक्के महिलांना आपण आरक्षण द्यावं म्हणतो आणि जिथं मग आपली महिला जिथे पुढे बोलायला जाते, आपली महिला जेव्हा ग्राम लेवलला जर एखादी सदस्य निवडून आलेली असेल किंवा सरपंच म्हणून आलेली असेल तर तिच्यावर आपण दबाव टाकतो की मी सरपंच फक्त नावापुरती राय, सगळं कारभार मी सांभाळेन. हे आत्ता चालणार नाही. आत्ता आपल्याला पेटून उठायचं आहे. आपल्या आत्ता ते जे दादा शाहीर होते त्यांनी जो पोवाडा सांगितला त्या पोवाड्यामधून पण आपल्याला शिकण्यासारखं होतं. आपण म्हणतो की शिक्षण फक्त हे एखाद्या पुस्तकामध्ये एखाद्या एखाद्या पुस्तकामध्ये असेल असं म्हणतो, पण पुस्तका पुस्तकापेक्षा जे अनुभवी ज्ञान आहे, ज्यांच्याकडे जे अनुभव आहे तेच तर आपलं खरोखर शिक्षण आहे. काही व्यक्ती या ठिकाणी आले, ते बोलले की मी अनपढ व्यक्ती या ठिकाणी येऊन बोलत आहे, माझं शिक्षण कमी आहे, मी काही शिकलेलं नाही आहे. मी नाही म्हणणार तसं, मी शिकलेली आहे, मी शिकलेली आहे असं स्वतःला म्हणेन. का तर आज माझ्या समाजावर जे अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत, ते मला शिकण्याची आज मुभा मिळालेली आहे. मला कुठंतरी मंचावर येऊन आपल्या समाजाचे प्रश्न मांडण्याची ताकद माझ्यामध्ये आलेली आहे. ते तुमच्यातीलच, तुमच्या अनुभवात, तुमच्यासोबत चर्चा करण्यातून, तुमच्या दुःखातून मला ते कळालेलं आहे. मी एक महिला, ढिवर समाजाची महिला जेव्हा पुरुषांबरोबर काम करते, गावामध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी जाऊन काम करते, तेव्हा पण आपल्यासोबत जेव्हा हिंसा होते, एक महिलांवर होणारी हिंसा असेल तर कुठंतरी आपल्याला संविधानिक न्याय मिळवण्याची संकल्पना आहे ना संविधानामध्ये मांडलेली, मग आपण का लपवायचं, आपण का दबून राहायचं? आजपर्यंत आपण दबलो म्हणून आपल्याला ढिवऱ्या पाण्यात पाद्या हा काय सांगते रे, ढिवर ढुटी पेलणी हाती, म्हणजे हे सगळं आपल्याला अनाप समा अनाप सनाप शब्द बोलून आपल्याला अपमानित केलं गेलं आणि आपण काय केलं, ते स्वीकारलं आपण. कारण आपला ढिवर समाज तसा बनलेला आहे ना की जे आपल्यापेक्षा जो वर असवासणारा समाज आहे त्यांच्या घरी आपण पाणी भरण्याचे काम करतो. हे आम्हीच का बरं करायचं?
काय आम्हाला ठेका दिलेला आहे का कोणीतरी की असं आहे जी आरमध्ये लिहिलेला की ढिवर समाजाने इतरांच्या घरी पाणी भरावं आणि इतर समाजाने आमच्या घरी का पाणी भरू नये? त्यांनी पण यावं ना आमच्या घरी पाणी भरायला. मग पैसे नाही देऊ आपण त्यांना, किंवा आम्हाला तुम्ही पैसे देऊ नका, तुम्ही आमच्या घरी पाणी भरा, आम्ही तुमच्या घरी पाणी भरू. बरोबरच आहे ना? येतील का आपल्या घरी पाणी भरायला? तर मला पण आजच्या या तात्काळ मीटिंगमध्ये म्हणजे शिकायचं होतं. ते एक छोटेसे भोपे बाबाजी आहेत आमच्या गावातील. जेव्हा आपल्या गावामध्ये आमच्या गावामध्ये जेव्हा आता बार्टीची टीम आली होती सर्वेक्षणासाठी, त्या भोपे बाबाजींच्या अंगामध्ये इतकी असं पावर आहे आत्ताही, ते जवळपास सत्तर ऐंशी वर्षाचे असतील. ते धाव धाव आमच्या घरी येतात की चला इथं मीटिंग आहे, चला. त्यांच्याकडे मोबाईलही नाही, त्यांना कुठून माहिती होते मलाही माहिती नाही, पण ते माझ्या घरी येऊनच पडतात. सोसायटी आहे माझ्या गावामध्ये, असतील पन्नास लोक सोसायटीमध्ये, एकही सोसायटीचा लोक नाही आहे इथं, पण ते भोपे बाबाजी येतात. सकाळ झाली आली आज सरिता म्हणतात मीटिंग आहे तर कुठं जी, म्हणजे साकोलीला आहे, जाऊन का बाई म्हणतेस. जी म्हणलो मला खूप बरं वाटत नाही आहे, तुम्ही जात असाल तर जा बाबाजी म्हणलो. ते कसे आले का नाही, माझे आधीच येऊन बसस्टँडवर होते, मी घरीच राहिलो, ते येऊन बसस्टँडवर. आता म्हणलो भोपे बाबाजी गेले, आपणही जायचा, कारण लढेंगे जितेंगे हा आपला नारा फिक्स आहे. आपण कधी थकत नाही, कधी हारत नाही आणि कधी थांबत पण नाही. त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की साकोलीला बिलकुल जायचं म्हणजे आपण जायचं. एक मंगलाताई वलथरे पण आहेत त्या आपल्या समाजाच्या एकल महिला आहेत, त्यांना पण इथपर्यंत घेऊन आलो. त्यांच्यामध्ये पण इतकी म्हणजे समाजासाठी शिकण्याची, आपल्या समाजाचे प्रश्न पुढे नेण्याची ताकद आहे. कालचा जो मेसेज होता मी बघितलं, मी वाचलं थोडक्यात, जो आपल्या जातीला उद्देशून जे आपल्यापेक्षा जे इतर कोळी समाज असेल किंवा को-, कुठलाही समाज असो, काय आपण त्यांना आंदन दिले आहोत का? आम्ही, आम्ही त्यांचे काय हे आहोत का? म्हणजे आमच्यावर कसेही बोलतील ते, कुठल्याही प्रकारची शिवीगाळ करतील आणि आपण ते ऐकतच बसायचं. काय काय शिव्या होत्या तिथं घाणघाण, का सहन करायचं आम्ही? म्हणजे ढीवर तर ह्या शब्द तुम्ही बोलाच, पण तुम्ही आमच्या मनाला ठेच पोहोचेल, आमच्या मनाविरुद्ध होईल असं तुम्ही त्या ठिकाणी बोलता आमच्या, आमच्या समाजातील व्यक्तीला. आणि आमचा ढीवर समाज अख्ख्या महाराष्ट्राभर असून फक्त आपण तोंड, फक्त आपण उघड्या डोळ्यांनी पाहत राहायचं का? उघड्या डोळ्यांनी पाहत बसायचं का? नाही, आता खूप झालं, आता आपल्याला पेटून उठायचं आहे. भंडाराच नाही, गोंदियाच नाही, तर गडचिरोली असेल, जिथं जिथं आपला समाज बांधव असेल, प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक महाराष्ट्रभरातील आपल्या समाज बांधवापर्यंत आपला हा संदेश नक्की पोहोचायला पाहिजे. आरक्षण आपल्याला कशाला पाहिजे? आता कोल्हे सरांनी पण सुरुवातीला सांगितलं की एकोणीसशे पन्नास पूर्वीचा जो आपला आरक्षणाचा जो लढा होता, आपल्याला आरक्षण होतं का? आपल्याला आरक्षणाच्या बाहेर काढण्यात आलं का? आपल्याला हाकलून दिलं? कुणाला आम्हाला गरज पडलेली नाही का की आपलं आरक्षण आपण पुन्हा मिळवून घ्यायला पाहिजे म्हणून? हे जे सर्व मान्यवर आपल्यासाठी धडपड करत आहेत, ठीक आहे, आता ते कुठंतरी पदावर आहे, त्यांच्याकडे त्यांच्या खिशात पैसे आहेत.
पण त्यांना काय गरज आमच्यासाठी पेटून उठायची, का गरज त्यांना दिल्ली मुंबईला जाण्याची? पण त्यांनाही वाटतं की जर आज आपण समोर आलो नाहीत तर आपला ढिवर समाजातील बांधव तो जिथल्या तिथेच राहील. आपल्याकडे सगळं ज्ञान आहे, पण तो ज्ञान कुणीतरी चोरून नेलेला आहे. आता आत्ता त्या दादांनी जो म्हटलं ना, तसंच माझ्या, माझ्या डोक्यात एक आवाज येत होता. जेव्हा आपल्याकडे बार्टीची टीम येऊन गेली तेव्हा आमच्या महिलांनी मासेमारी करून दाखवली होती माझ्या बोरटोल्या गावामध्ये. आणि तिथं मासेमारी केल्यानंतर त्यांनी विचारलं की महिला मासेमारी करतात का, तेव्हा त्यांनी हो म्हटलं, हो म्हटलं, मासे पकडले, सगळ्या गोष्टी केल्या. टीम गेल्यानंतर त्या मासेमारी करणाऱ्या महिलांनी असंच गाणं म्हटलं, आरती बटऱ्याची माझ्या बिलोन्या बोटऱ्याची, आरती बटऱ्याची माझ्या बिलोन्या बोटऱ्याची, शिंगूर वाघूर दोघे जावा, दाडग्या करे त्याचा हेवा, पाण्यातला मासा झोप घेई कसा, पाण्यातला मासा झोप घेई कसा, जावे त्याच्या वंसा तेव्हाकडे, जावे त्याच्या वंसा तेव्हाकडे. ह्या महिला जेव्हा गाणं म्हणत होत्या तेव्हा मी तो गाणं व्हिडिओ करून मी पण एक ग्रुपवर टाकला. एक महिला नेतृत्व म्हणून ग्रुप आहे माझ्याकडे, मी तिथं तो ग्रुपवर टाकला. जवळपास मला तीस चाळीस लोकांचे मेसेज आले की मॅडम तुम्ही हा गाणं आम्हाला पा-, म्हणजे व्हिडिओ जो पाठवला तुम्ही त्याचा डिटेलमध्ये लिहून पाठवा की याचा इतिहास काय आहे याच्या मागचं, आणि या आरतीमध्ये जे तुम्ही सगळं लिहिलेलं आहे, बोटरे याला, दाडकं याला, वाघुरं याली, शिंगुरं याली, हे नेमकं काय आहे हे सगळं तुम्ही लिहून पाठवा म्हणून. मी त्यांना लगेच दोन दिवसामध्ये त्या बाईकडे गेलो, पुन्हा त्यांना सांगितलं की तुम्ही सामूहिक हे गीत म्हणा. आता एकटीने म्हटलं होतं, हे सामूहिक म्हणा, म्हणजे आपल्याला आपलं जर प्रदर्शन करायचं असेल आपल्या गाण्याचं तर थोडं व्यवस्थित वाटेल. मी पुन्हा ते गाण्याचा व्हिडिओ स्पष्ट पाठवली आणि माहिती सविस्तर लिहून पाठवली की हा आमचा व्यवसाय आहे, मासेमारी आम्ही करतो, बोटरे हा आम्हीच खातो, दाडक हे आमचंच आहे आणि हे सगळं कुठंतरी लपल्या न जायला पाहिजे. कारण आज आपण फक्त मुलकी मासोळ्यांच्या नाद्यामध्ये सगळं हे दाडक बोटऱ्या विसरून गेलो ना आपण, तर हे आपली संस्कृती कुठेतरी आपल्याला जपून ठेवायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलंच होतं, हे सगळ्यांना माहिती आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण आज इथं येण्यामागचा उद्देश म्हणजे काय आहे, आपण शिकलो तेव्हाच आपण या ठिकाणी आलो, कारण आपली ही पहिली सभा नाही आहे, याच्यापूर्वी पण आपल्या सभा झालेल्या आहेत आणि आपण आता शिकलो, शिकण्याची पायरी आपली पुढे गेलेली आहे, आपण संघटित पण झालेलो आहोत, पण आता आपल्याला संघर्ष करायचा आहे. ज्या गोवारी समाजांनी एकी केली त्यांनी म्हटलं की आम्हाला एस टीचं आरक्षण लागू होत नाही, आम्हाला तुम्ही का समाविष्ट करत नाही, आम्ही तुम्हाला अजिबात वोटिंग करणार नाही, त्यांनी निर्णय घेतला. असाच निर्णय जर आमचा ढिवर समाज घेत असेल तर खरंच आपल्या ढिवर समाजाच्या आरक्षणाचा लढा पुढे जाईल. आज केवट सर उंचीने जरी कमी असतील पण त्यांनी जो आपल्या समाजासाठी केलेला अभ्यास, जो ज्यांनी जमा केलेला डेटा, तो आपल्याला खरोखर सातत्याने गावागावामध्ये घेऊन जायचा आहे. म्हणतात ना की कीर्ती लहान पण मूर्ती महान, तसंच मला आता म्हणजे सरांचं असं कौतुक करावं असं वाटत आहे. तर आता आपले नागपुरे सर, मी विसरलो नाही नागपुरे सरांना, नागपुरे सर बाजूलाच आहेत, त्यांच्यामुळे पण आता आम्हाला स्टेज स्टेज मिळत आहे. कारण मी पण गेल्या दहा वर्षापासून आमच्या समाजासोबत आम्ही ढिवर सोसायटींसोबत काम करत गेलो, आपल्या समाजाचं नेतृत्व पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही काम करत गेलो. तर असंच करता करता आपल्याला हा अखिल ढिवर विकास समितीचा समितीची जेव्हा भेट झाली तेव्हा आम्हाला पण वाटत होतं की हा काहीतरी वेगळा मंच असेल, आपण नाही जायचं, कारण मी सामाजिक कार्यकर्ता आहे, मला हे राजकारण आवडणार नाही, मला कधी समाजकारण आवडत नाही, जिथे समाजकारण असेल तिथे माझा विरुद्ध आहे, गावामध्ये असो किंवा कुठेही असो. मग आम्हाला जेव्हा या समितीची जेव्हा भेट झाली, कोल्हे सर, नागपुरे सर, वलथरे काकाजी आहेत, सगळे जेव्हा अर्जुनी मोरगावला भेटले तेव्हा आमच्याही मनामध्ये तेच वाटत होतं की कदाचित हे राजकारणाचा ग्रुप असेल तर मी तर जाणारच नाही बा, महिलांना पण जाऊ देणार नाही आणि आपण पण जाणार नाही, आपण असं ठरवलं होतं. मग शेंडे सरांची भेट झाली मला भंडारा जिल्ह्यामध्ये, मी डोंगरगावला तिकडे वासनाला गेली होती, तर तिथं थोडं शेंडे सरांसोबत भेट झाली, त्यांनी पण तिथे आरक्षणाच्या लढाईबद्दल मांडणी केली. मला हळूहळू मी जागृत झाली, हळूहळू माझ्या भावना जागृत झाल्या की खरंच हा आरक्षणाचा लढा नेणे महत्त्वाचा आहे. आपल्या मुलांना जे स्कॉलरशिप मिळत होती ती स्कॉलरशिप कुठंतरी बंद झाली. आज माझी मुलगी बारावीला होती, तिला सी ई टीचे क्लास लावायसाठी काही बाहेरून शिक्षक आले, त्यांनी म्हटलं की दोन महिन्याचे तुम्हाला तीस हजार भरून मुलीला क्लासेससाठी पाठवायचं आहे. नाही जमलं मला, माझी तेवढी परिस्थिती नाही आहे, मी पण तुमच्यातीलच वनमजुरी करून खाणारी महिला आहे. त्याच्यामुळे मी विचार केला की किती आपल्यावर, किती आपली परिस्थिती गंभीर असताना आपण नाही शिकवू शकत आपल्या मुलांना. जर उद्या आम्हाला आरक्षण मिळालं तर आमच्या मुलांसाठी सोयी पाहिजे त्या एस सीच्या सोयीसुविधा उपलब्ध होतील असं मलाही वाटलं. उद्या आपल्यातील महिला सरपंच होईल, आपल्यातील महिला राष्ट्रपती बनेल, आपल्यातली महिला पंचायत समितीला उभी राहू शकते. कशामुळे? तर आपल्या या आरक्षणामुळे. मला फक्त एक नारा म्हणायचा आहे शेवट जाता जाता, ते तुम्हाला बोलायचं आहे. मी म्हणेन तुम आवाज दो, सगळ्यांनी म्हणायचं आहे हम तैयार है. आवाज दो, तुम आवाज दो, तुम आवाज दो, लढेंगे जीतेंगे म्हणायचं आहे, लढेंगे लढेंगे. धन्यवाद. आयोजकांनी या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांची आभार मानते. आणि पुढील जे आपलं मुख्य आजच्या मीटिंगचा जो मेनू आहे ते केवट सर आणि नागपुरे सर, आमचे मेश्राम.
सर ते सर्व आपल्या समोर सांगतील असे मी त्यांना विनंती करते. Thank you, धन्यवाद.
बघा, सरिता मेश्राम जे आहेत त्या सर्वसाधारण घरचे आहेत, रोजगार हमीवर जातात, रोवायला जातात.
धन्यवाद मॅडम.
जेव्हा सर्वेक्षण टीम आली होती तेव्हा त्यांनी मला विचारलं, नागपुरे सर तुम्ही म्हणता महिला मच्छा पकडतात, विश्वास नाही वाटला मला, कारण मुंबईला आम्ही पाहिलं महिला मच्छा विकतात, मच्छा पकडत नाही. मी म्हटलं तुम्हाला या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये मच्छा पकडणाऱ्या महिला दाखवतो. मी सरिताला फोन केलं, सरिताताई तुमची टीम तयार आहे का? यांची टीम, आपला समाज गरीब आहे, मजुरीला गेल्या होत्या, रोवायला गेल्या होत्या, माती टाकायला गेल्या होत्या. लगेच सरिताने फोन केलं की नागपुरे सर म्हणतात की मच्छा पकडून दाखवा. लगेच मजुरी सोडून बघा, मजुरी सोडून यांची टीम आली आणि त्या टीमनी मच्छा कशा पकडतात याचा प्रात्यक्षिक त्या मुंबईच्या पुण्याच्या टीमला दाखवलं. तेव्हा त्यांना खरं वाटलं, खरोखरच हा धीवर समाज मागासलेला आहे हे त्यांना दिसून आलं. अशा रणरागिणी पदवी मिळाल्या यांना, रणरागिणी पदवी मिळालेली आहे. महिला आहेत, रोजगार हमीचं काम करतात, रोवायला जातात आणि समाज कार्य करतात. असंच मला तुमच्या घरच्या माता भगिनी यांना विनंती आहे, तुम्ही सुद्धा आपल्या गावातील महिलांना पुढे करा आणि यांच्यासारख्या बोलायला लावा, एवढं बोलतो मी. धन्यवाद.